यावर्षी 4 श्रावणी सोमवार आहेत. पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलैला असून शिवामूठ तांदूळ आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्ट असून शिवामूठ तीळ आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्ट असून शिवामूठ मूग आहे आणि चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्ट असून शिवामूठ जव आहे. तर शिवामूठ म्हणजे काय? तर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर एक मूठ धान्य अर्पण करणे यास शिवामूठ असे म्हणतात. तर हे धान्य का अर्पण केले जाते? तर परंपरेनुसार शंकराच्या पिंडीवर मुठभर धान्य अर्पण केल्यास घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदते आणि जीवनातील रोगराई, अडचणी दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर शिवमूठ कशी अर्पण करावी? कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावा. महादेवाला भस्म, लाल चंदन अर्पण करावे. शिवलिंगावर कापसाचे वस्त्र अर्पण करा. बेलपत्रे, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, रुईची पाने, गोकर्णाची पाने, कण्हेराची फुले, शमीची पाने, आघाड्याची पाने अर्पण कराव्या. नैवेद्य म्हणून एक फळ अर्पण करावे. यानंतर उजव्या हातामध्ये शिवामुठीचे धान्य घ्यावे, त्यावर थोडे पाणी शिंपडावे आणि 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. शिवामूठ वाहताना एकतर ओम नमः शिवाय किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा हा मंत्र म्हणावा. ही झाली श्रावणी सोमवाराची पूजा.